अध्ययन निष्पत्ती क्रमांक शून्य तीन पंच्याण्णव ए झिरो सात. वस्तू, पक्षी, प्राणी, वैशिष्ट्ये, उपक्रम यांचे ज्ञानेंद्रिय वापरून साम्यभेदाचा वापर करून गट तयार करतात. इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास भाग एक, पाठ दोन, अबब किती प्रकारचे हे प्राणी. सांगा पाहू. मुलांनो, चित्रातील प्राणी तुम्हाला नक्कीच ओळखता येतील. चित्र पहा, त्यांची नावे सांगा, प्रत्येक प्राण्याचे वैशिष्ट्यही सांगा. ही चिमणी आहे, हा पोपट आहे, हे काळवीट आहे, हा नाग आहे, हा हत्ती आहे. सांगा पाहू, आमची नावे सांगा. आकाशात उडणारे प्राणी जसे की घार, गरुड. पाण्यात पोहणारे प्राणी जसे की मासे, खेकडे. खूप मोठे प्राणी जसे की हत्ती, जिराफ. काळ्या रंगाचे प्राणी जसे की हत्ती, अस्वल, म्हैस. रंगीबेरंगी प्राणी जसे की मोर, फुलपाखरू. अगदी इटुकले प्राणी जसे की मुंग्या, चिलटे, डास. आमचा संचार कुठे असतो? गरुड आकाशात उंच उडतो. बरं का मुलांनो, गरुडासारखीच घार सुद्धा आकाशात उंच उडते. गाय जमिनीवर चालते. गायीसारखेच इतरही प्राणी जमिनीवर चालतात. बैल, म्हैस, गाढव, घोडा, डुक्कर इत्यादी. मासे पाण्यात पोहतात. आमचे रंग निरनिराळे. बगळा पांढरा असतो, कावळा काळा असतो, म्हैसही काळी असते, मोर रंगीबेरंगी असतो. आम्ही आकाराने लहान मोठे.
घोडा आणि बैल आकाराने मोठे असतात. शेळी आणि कुत्रा मध्यम असतात. उंदीर आणि खार इटुकले असतात. गांडूळ आणि झुरळ त्याहून लहान असतात. चिलटे आणि मुंग्या अगदीच इटुकल्या असतात. आमची हालचाल वेगवेगळी. खार आकाराने लहान असते, शिवाय चपळही असते. झाडावर सुरसुर चढते, फांदीवरून तुरुतुरु पळते. हत्तीचे शरीर अवजड असते, पाय जाडजूड असतात. हत्ती फार वेगाने धावू शकत नाही. हरणाचे पाय बारीक असतात, ते वेगाने धावते. बेडकाचे मागचे पाय लांब असतात, त्यामुळे टुणटुण उड्या मारत जाणे बेडकाला सहज शक्य होते. आम्ही उपयोगी. आपण प्रेमाने प्राणी पाळतो. आपण पाळलेल्या प्राण्यांची निगा ठेवतो, त्यांना खाऊ पिऊ घालतो. ते आजारी पडले तर त्यांची काळजी घेतो. पाळलेले प्राणी आपल्याला लळा लावतात. कुत्रा घराची राखण करतो. काही लोक आवडीने मांजरेही पाळतात. गाई, म्हशी, शेळ्या दूध देतात. काही जण कोंबड्या पाळतात. मांस, दूध, अंडी हे खाद्यपदार्थ प्राण्यांपासूनच मिळतात. बैल शेतीच्या कामात मदत करतात. गाडीला जुंपले तर बैल ओझेही वाहतात. ओझे वाहण्यासाठी काही जण घोडे किंवा गाढवे वापरतात. आम्ही घरघुशे. उंदीर आणि घुशी साठवणीतील धान्य फस्त करतात. शिवाय घरातील वस्तू कुरतडतात ते निराळेच. घरात ढेकूण होतात, आपले रक्त शोषतात. कोळ्यांमुळे जळमटे होतात. स्वाध्याय. खूप वेगाने धावणारे प्राणी कोणते? हरिण, चित्ता. संथ गतीने जाणारे प्राणी कोणते? कासव, हत्ती. आपण गायी का पाळतो? गायी दूध, शेण देतात. आपल्याला उपयोगी पडणारे प्राणी कोणते? कुत्रा, गाय, म्हैस, शेळ्या इत्यादी.